मराठवाड्यात उद्योगांचा महाकुंभ मेळा भरणार. मसिया ॲडव्हान्टेज महाराष्ट्र एक्सपो या मसियाच्या 9व्या औद्योगिक प्रदर्शनाचं जानेवारी 2026 मध्ये ऑरिक DMIC Shendra, Chhatrapati Sambhajinagar येथे भव्य आयोजन. उद्योगाच्या महाकुंभ मेळ्यामध्ये उद्योजकांसाठी व्यवसाय संधीची पर्वणी असणार आहे. 8 ते 11 जानेवारी 2026 दरम्यान हा एक्स्पो असेल. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित असणार आहेत. यामुळं मराठवाड्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. यावेळी अध्यक्ष अर्जुन गायकवाड, संयोजक अनिल पाटील, चेतन राऊत यांनी काय सांगितलं पाहूयात.
आज मसियाची एक्सपो जे आहे त्याबद्दल बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. आज आपण बघतो आहे आपल्यासोबत अनेक उद्योगपती आहेत आणि त्यांचं जे कार्य आहे उद्योगाचं त्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत. मसियाचा जो एक्सपो होणार आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन आहे. का सांगा?
आमचं ह्या वर्षीचं 9वं एडिशन आहे. आम्ही हे दर 3 वर्षांनी मराठवाड्याच्या विकासासाठी रेग्युलर घेत असतो. मागच्या 27 वर्षापासून आम्ही ह्या एक्सपो घेतो. मागच्या 2023चा आम्ही आलेख पाहता ह्या वर्षी खूप सुधारणा केली. मागच्या वेळेस 650 स्टॉल होते, ह्यावेळेस जवळपास 1500 स्टॉल आहेत. आणि मागची पुन्हा एक्झिबिटरचं कम्पेअर करता मागच्या वेळेस फक्त 1.75 लाख फुटफॉल होतं, तर ह्यावेळेस बहुतेक आमच्यामध्ये 2,500 ते 3,000 असेल. यासाठी आम्ही देशी विदेशी सर्व एक्झिबिटरना आमंत्रित केलं आहे. सर्व प्रकारच्या राज्यांनासुद्धा याची माहिती दिली आहे, पंतप्रधानांनासुद्धा याचं निमंत्रण दिलं आहे. आणि भविष्यात असं एक्सपो ज्या भारतातलं म्हणजे पहिल्या 5मध्ये आमचा ॲडव्हान्टेज महाराष्ट्र एक्सपो असावं अशी आमची इच्छा आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. यासाठी जवळपास आमच्या वेगवेगळ्या 100 एजन्सीज असतात आणि आमची मासियाची 100 लोकांची टीम मागच्या 6 महिन्यापासून काम करते. पुढील 6 महिने अजून आम्ही हा उपक्रम म्हणजे याच्यात सहभागी होणार आहेत. जवळपास भारतातलेच आतापर्यंत 500 लोकांनी यामध्ये स्टॉल बुक केलेले आहेत, त्यांची बुकिंग पण झालेली आहेत, ॲडव्हान्स पण आलेले आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही नियोजन करतो आहेत. एक्सपोच्या जागेचं प्रत्यक्ष कामसुद्धा चालू झालेलं आहे. त्याचे पण आमच्याकडे काल रिव्ह्यू झाला, त्याच्याप्रमाणे आम्ही लेआउट टाकून घेतलेला आहे आणि पुढचं काम आम्ही एक 2-3 महिन्यात तिथलं बुकिंग असेल, साफसफाई असेल किंवा बाकीच्या गोष्टी नक्की संपू. आणि एक्झिबिटरला बेस्ट काय देता येईल, त्यांच्या काय काय अडचणी आहेत, जसं इंटरनॅशनलला असं सेम ॲज it is देण्याचा प्रयत्न आम्ही मसियाचे ॲडव्हान्टेज महाराष्ट्र एक्सपो 2026मध्ये देण्याचा प्रयत्न करतो.
यावर्षीचे प्रमुख पाहुणे कोण असतील, कोणा कोणाला इन्व्हाइट?
ह्यावेळेस आमचे प्रमुख उद्घाटनकर्ते असणारे भारताचे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, त्याच्यानंतर आपल्याला नितीन गडकरी असतात नेहमी, नंतर देवेंद्र फडणवीस आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आपले अजित पवार सर, मध्ये तर बाकी सगळ्यांची व्हिजिट असणारच आहे, सावंत साहेब पण असणार आहेत.
हो. सामंत.
आणि विशेष म्हणजे हा एक महाकुंभ असणार आहेत उद्योगाचा.
उद्योग. हां,
तर याच्यासाठी मध्ये 4 दिवसामध्ये राज्यातले सगळे मंत्री आणि सगळे कॅबिनेटचे लोक इथं असणार आहेत. मुंबई अख्खी ह्या 4 दिवसात इथं असणार आहे, हे पक्क आहे नक्की.
नक्कीच. आपल्यासोबत राऊत सर सुद्धा आहेत. काय सांगाल सर की कशा पद्धतीने, किती तारखेला आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन आहे?
नाही, नियोजन तर आमचं एक 5-6 महिन्या आधीपासून सुरू झालेलं आहे याबद्दलचं एक्सपोसाठी आणि जवळजवळ 2.5-3 लाख फुटफॉल इथे व्हिजिटर्स असणार आहेत अशी अपेक्षा आहे, कारण मागच्या 2023मध्येच 1.75 लाख होते.
विजिटर.
तर तयारी आमची जोरात चालू आहे. आमची पूर्ण मसियाची टीम यासाठी कामाला लागलेली आहे आणि जवळजवळ 40-45%, जसं सरांनी सांगितलं, तर 45% बुकिंगसुद्धा स्टॉल्सची ऑलरेडी झालेली आहे आणि तयारी आमची ऑक्टोबरपर्यंत आम्ही सगळी ही संपू आणि त्यानंतर आमचा जो नियोजित एक्झिबिशनची जी जागा आहे तिथे इन्फ्रास्ट्रक्चर कसं चांगलं होईल, लोकांना कसं त्रास होणार नाही, यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करू.
यावर्षीच्या एक्सपोमध्ये नवीन काय बघायला भेटणार?
नवीन हे EV जे आपल्या इंडस्ट्रीज जे येत आहेत आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यासाठी त्यांना लागणारे जे प्रोडक्ट्स आहेत ते ती जी कॅपॅसिटी आहे आपल्या लोकल छत्रपती संभाजीनगरच्या इंडस्ट्रीवाल्यांची, ती त्यांची ताकद तिथे दाखवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध होणार आहे आणि येणाऱ्या उद्योजकांना सुद्धा ते पाहायला मिळेल आणि मग आपल्या संभाजीनगरची ताकद काय हे त्यांच्या लक्षात येईल.
सर, संभाजीनगरमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये पोटेन्शियल आहे खूप मोठं काम करण्यासाठी, मॅन पॉवर आहे, पण कुठेतरी असं मराठवाड्याकडे ड्रॉबॅक किंवा असं वेगळ्या नजरेने बघितलं जातं, पण या एक्सपोच्या माध्यमातून किती चित्र बदलेल का?
चित्र बदलेल का नाही, बदललेलंच आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की हॅनोवर सारखं मी त्या ठिकाणी आहे असं मला इथे वाटतं, याच्यामध्ये सर्व आलं असं मला वाटतं. आणि मराठवाडा आता काही मागे राहिलेला नाही. सर्व प्रकारे म्हणजे टुरिझम असेल, इंडस्ट्रीज असेल आणि स्किल जे आपल्या मुलांमध्ये किंवा इकडच्या लोकांमध्ये किंवा इंडस्ट्रीजमध्ये असलं पाहिजे प्रोडक्टच्या क्वालिटीबद्दल, ते सर्व आपण वर्ल्ड क्लास प्रोडक्ट बनवू शकतो, बनवतो आणि सप्लायसुद्धा करतो आज. तर हे मला नाही वाटत आता मराठवाडा कुठे मागे राहिलेला आहे.
निश्चितच. कोण सर, पाटील सर, काय सांगाल?
आणि
विकसित भारत का अगला महानगर छत्रपती संभाजीनगर हे जे आम्ही स्वप्न बघितलं आहे त्याचं हे एक माध्यम आहे. या माध्यमातून जवळपास 5 ते 6 हजार कोटी रुपयांचा व्यवसाय होण्याची दाट शक्यता आहे. आणि या उद्योगाला प्रदर्शनाला भेट देण्यासाठी मोदी साहेब तर आहेतच, पण मंत्रिमंडळातले उद्योगाशी संबंधित असलेले सगळे मंत्री आम्ही यावेळेस इन्व्हाइट करत आहोत. त्यायोगे जसं राजनाथ सिंह यांना बोलवण्यात आलं आहे, तर डिफेन्सचं काही इथे करता येईल का, ड्रोन क्लस्टर काही करता येईल का, नंतर अश्विनी वैष्णव जे रेल्वे मंत्री आणि IT industry आहेत, त्या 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 त्यांना कसं इकडे बोलून त्यांना ह्या इथला रिजन दाखवून इथे रेल्वेचं काही उत्पादन, त्याचे कंपाऊंड्स काही बनवता येईल का, याचं आम्ही बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे यावर्षी अजून एक युनिक गोष्ट आम्ही करणार आहोत. जसे मोठमोठे जे उद्योगपती, मोठे घराणे आहेत, जसे टाटा, महिंद्रा, नंतर अडाणीजी, यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहोत, स्पेशल इन्व्हाइट करणार आहोत आणि त्यांचं काही इन्व्हेस्टमेंट इथे होते का याची आम्ही चाचपणी करणार आहोत. ज्यायोगे जे महाराष्ट्र राज्याचं 3 ट्रिलियन मीटर, 1 मिलियन ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे इकॉनॉमीचं, तर या माध्यमातून कसं पूर्ण करता येईल याचा आम्ही विशेष अभ्यास करणार आहोत.
मराठवाड्याच्या तरुणांना पाटील सर तुम्ही काय आव्हान?
नक्कीच मी मराठवाड्याच्या तरुणांना फार प्रचंड वाव आहे. छोटे छोटे उद्योग जरी सुरू केले तर हे जे महत्त्वाचे जे ई व्हेकलमधले मोठे जायंट्स येणार आहेत, त्यांचे काही ना काही त्यांना बिझनेस मिळू शकतो आणि त्यांची ग्रोथ होऊ शकते, रोजगार निर्मिती पण होऊ शकते आणि त्यांना बिझनेस अपॉर्च्युनिटी पण मिळू शकतात.
मराठवाड्याचे अनेक तरुण पश्चिम महाराष्ट्राकडे जात आहेत. उद्योगधंदा असेल किंवा व्यवसाय असेल किंवा जे आपलं मराठवाड्याचं पोटेन्शियल किंवा कौशल्य आहे ते पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा वेगवेगळ्या देशात विदेशात जात आहेत, तर त्यांना कुठेतरी मराठवाड्यात आता वाव आहे, याबद्दल काय सांगाल?
100% वाव आहे. आता जे होणारं ब्रँड आहे पश्चिम महाराष्ट्रात किंवा पुणे बेंगलोरकडे जाणार, थांबणार आहे, कारण ह्या एक्झिबिशन नंतर सगळ्या भारताला संदेश जाईल की हे नवीन एक औद्योगिक क्रांती इथं होणार आहे आणि नवीन अपॉर्च्युनिटी इथं तयार होतील. Not only हा इंडस्ट्रीज, सॉफ्टवेअर इंडस्ट्री पण इकडे यायला तयार होतील असं मला वाटतं. Thank you.
निश्चितच आपल्यासोबत मराठवाडा म्हणजे कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल यासाठी मसिया पूर्णपणे ताकदीने उभा आहे आणि खरंच खूप कौतुक वाटतंय की उद्योगपती आपल्या मराठवाड्याच्या विकासासाठी Lord Marathwada करण्यासाठी तयार आहे.